मग आता काय तुम्हाला काय सांगायचं, तिसरी वेळ आहे हा, तरी तुम्ही दखल नाही घेत. पर आज काल जीव जायचा राहिला होता आणि लोक माझा असा आता पिंजरा आता जीव लावा, जीव जाय, तिसरी वेळ आहे, तिसरी.
पिंजरा लावला नाही घराजवळ?
तुम्हाला काळजी घ्यायला नको का सरकार?
याच्या अगोदर हल्ला कधी झाला?
2 वेळा झाला.
किती दिवसापूर्वी?
त्या झाले 2 महिन्यापूर्वी, 2 महिन्याच्या आधी.
तेव्हा पिंजरा लावला नव्हता?
नाही, पिंजरा सांगून सांगून कंटाळली माणसं. मुलगा माझा या असा आदू हा, आणि ती सून आपली पोट भरी ती कसं तरी, गाय एक आहे ती तिला चारा पाणी करून हा.
काय सुनबाईने प्रसंग काय सांगितलं, काय घडलं होतं?
अहो पण आता ती पाणी भरीत होती ना तिथं बार.
बिबट्याने हल्ला केल्याचं तुम्हाला काही सांगितलं असेल ना?
सांगितलं ना.
सुनबाईनं काय सांगितलं होतं?
हे करताना बार देताना तो आला बिबट्या तिथून, याच्यातून वा याच्यातून आणि उसामधून, आणि ती घाबरली ना.
उसामधून,
आता बिबट्या म्हणलो का.
तर त्यांनी बिबट्याचा हल्ला परतवला.
हा परतवला ना खोऱ्यानी, खोऱ्यानी हे केला. मग
वन विभागाकडनं काय अपेक्षा, काय मागणी,
काय मागायची?
काय केलं पाहिजे वन खात्याने?
काय नाही, त्याचे बंदोबस्त केला पाहिजे. हेच वाघांचा बंदोबस्त करा ना, गरीबाला पोट भरू द्या. सरकार कशासाठी आहे? सरकार सेवेसाठीच आहे ना जनतेच्या. मग काय असे वाघ सोडून मारायची का माणसं? आणि शेतकऱ्यांनी काय करायचं? पोट भरायची ना, कशावर भरायची पोट? हाय का काय? माल केला तर बाजार नसतो, काय नसतो. हा तो लंगडा पांगडा मुलगा, सून आपली कशी तरी एक गाई आहे आपली चर करीत, त्याची सेवा करणं हे सरकारचं काम आहे काय का नाही?
नारायणगावच्या
का वाघ सोडून मारायची का काम आहे? त्याची सेवेसाठी आहे ना सरकार.
सरकारने जर व्यवस्थित सेवा केली नाही तर मतदार म्हणून तुम्ही काय करणार?
मतदान म्हणून काय करणार म्हणजे? आमची सेवा नीट केली तर आम्ही हे करू ना, मत देऊ, नाही तर नाही देणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.